मागील 4 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये निसर्गाचा प्रकोप पाहायला मिळतो. यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस देखील अनेक भागांमध्ये झालेला पाहायला मिळतो आणि या वादळी वाऱ्यामुळे प्रचंड नुकसान धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. तसेच पद्धतीचं काल देखील या ठिकाणी Kalamb तालुक्यामध्ये नुकसान झालेलं पाहायला मिळाले. Kalamb तालुक्यातील हासेगाव केज या ठिकाणच्या धनगरवाडी या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या परिस्थिती पाहिली त्यांच्या घराची तर एकंदरीतच आपल्या लक्षात येईल की हा किती मोठा निसर्गाचा प्रकोप होता की ज्यामध्ये हे कुटुंब सावरलंय. आपण पाहू शकता की घराच्या छतावरचे पत्रे देखील मोडून पडलेले आहेत, तर काही पत्रे जवळपास 500 ते 600 फूट अंतरावर जाऊन पडलेले पाहायला मिळत आहेत. तर त्याचबरोबर त्या पत्रे उडू नये यासाठी जे काही जे दगड ठेवलेले असतात वरच्या बाजूला, ते दगड देखील आपल्याला या ठिकाणी खाली पाहायला मिळत आहेत पडलेले, जे की दगड असे आहेत की अतिशय मोठे दगड आणि वजनदार दगड आहेत, ज्यामुळे इथं आपण जे धान्याची पेटी म्हणतो त्याला, ज्याच्यामध्ये धान्य ठेवलेलं होतं, तर त्या धान्याच्या पेटीवर पडल्यामुळं धान्याच्या पेट्या देखील डॅमेज झालेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि एकंदरीत या 2 रूमची जर परिस्थिती आपण पाहिली तर अतिशय भयावह परिस्थिती आपल्याला या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. मोठमोठाले दगड या ठिकाणी पडलेले आहेत आणि 4 जण या ठिकाणी वास्तव्यास होते. सायंकाळची वेळ होती, कुठेही मदत मागता येत नव्हती. अशा वेळेमध्ये ही घटना घडलेली आहे आणि यामुळे आता कवडे कुटुंबीय हे देखील प्रचंड नुकसानीमध्ये झालेलं पाहायला मिळते आणि कवडे कुटुंबीय आज उघड्यावर देखील आलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत या कुटुंबाचे प्रमुख रामभाऊ कवडे हे आजोबा आहेत. मला सांगा, नेमकं काय घडलं होतं काल रात्री, कशा पद्धतीचं वारं होतं आणि एकंदरीतच काय झालं?
जी वादळ आलं की इतकं वादळ आलं, जिथली तिथंच माणसं थांबली. आता 100 वर्षाची म्हातारी, तिला हलाय आलं नाही, ती तिथल्याच कोपऱ्यात दडली. आणि काही एक मुलगी नात आणि मंडळी दगडं पडायला कवाड लावाय गेली, ती कवाड काय तिला लागलं नाही, त्याच चौकटीखाली उभा राहिल्यामुळं ती जखमी काही झाले नाहीत. पण एक एक दगड 25-30 किलोचा दगड पत्र्यावर ठेवलेला होता, ती खाली पडला. मी मग आपल्या जनावराच्या कोट्याकडे, तिथं जवळच कोटा असताना बाजूला इकडे गेलो. मी इकडे यायला एक जास्तीत जास्त 15-20 फुटाचा 30 फुटाचा अंतर असेल, पण तिथून मला यायला काही इकडे जमलं नाही. बघतोय मी पत्र भरा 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 पतंग उडवले, पत्र समजच उडून जवळजवळ 500 ते 600 फुटापर्यंत गेले.
वारं आल्यावर आम्ही बाहेर होतो. बाहेर असताना मालक तिकडे जनावराला वैरण काडी करायला गेले. अचानक वारं आलं, त्याच्यामुळं काहीच करता आलं नाही. मध्ये जाऊस तर सारे पत्रे उडाले, दगड मोठे मोठे खाली पडले. आमची आई एक 100 वर्षाची होती, तिनं ती आमच्याकडे यायली की दगड तिच्या पुढं पडला म्हणून तिनं महाग तशीच कोपऱ्यात दबून बसली. आम्ही कवडा मागं दोघीजणी, आमची नात आणली होती, ती दोघीजणी कवडा मागं बसला. त्याच्यामुळं काहीच हालचाल करता आली नाही, काय नाही. ती देवाची कृपा म्हणून ती बचलोत, नाही तर लई मोठे मोठे दगड पडले होते खाली.